नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय एकोणतीसावं, साध साशीभूत कौ अंग. आपण दोहे घेणार आहोत तेरा ते पंधरा. आपला भाग चाललाय एकशे पंच्याण्णववा. प्रथम आपण दोहा तेरावा ऐकूयात.
जदि विषय प्यारे प्रीति सो तव अंतर हरि नाही. जब अंतरे हरि जी बसै विषया सूचित नाही. जदि विषय प्यारे प्रीति सो तव अंतर हरि नाही. जब अंतरे हरि जी बसै विषया सूचित नाही.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर प्रेम विषयांवर राहील तर हृदयात भगवंत राहणार नाहीत, आणि जर भगवंत हृदयात राहतील तर मग विषयांवर प्रेम राहणारच नाही. केवळ कामिनीतच चित्त दंग राहिलं तर भगवंतांची प्राप्ती होत नाही असं नाही, तर इतरही कोणती विषय वासना जर मनात असेल तर भगवंतांची प्राप्ती होतच नाही, कारण मन विषयालाच विकलेलं असतं. जहाँ काम है तहाँ राम नहीं असं सर्वच संत सांगतात. राम आणि काम हे दोन परस्पर विरोधी मार्ग आहेत. एक आहे श्रेयाचा तर दुसरा आहे प्रेयसाचा. या दोन्हीही मार्गांवर मनुष्याला एकाच वेळी पाय ठेवता येणार नाही. दोन्हीतील एका मार्गाची निवड पक्की करायची असते. कबीरांनी प्रेम हा शब्द वापरलेला आहे. विषयांवर प्रेम जर असेल तर हरी संबंधी प्रेम निर्माण होणार नाही. मग त्या मार्गावर पाऊलही कसं पडावं? उलट हरीवर प्रेम असेल तर तो भेटावा अशी तळमळ जर असेल तर विषयांवर प्रेम तरी कसं उरावं? साधकाचं चित्त त्रिगुणात्मक जगताकडे नसतं तर केवळ भगवंताकडे असतं. त्यामुळे तो विषयांकडे ओढल्या जाणाऱ्या इंद्रियांना विषयांपासून परावृत्त करू शकतो. भगवत प्राप्तीमध्ये त्यांना लावू शकतो. पण त्यासाठी भगवंतांवर प्रेम मात्र निपजलंच पाहिजे. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
प्रिय सता विषय सर्व जर अंतरात हरी नाही. अंतरात जर हरीची वस्ती मग विषयी चित्त ते नाही. प्रिय सता विषय सर्व जर अंतरात हरी नाही. अंतरात जर हरीची वसती मग विषयी चित्त ते नाही.
पुढचा चौदावा दोहा ऐकूयात.
जिहि घट में संशय बसै तिहि घट राम न होई. राम स्नेही दास बीची तृणान संचर होई. जिहि घट में संशय बसै तिहि घट राम न होई. राम स्नेही दास बिची तिणान संचर होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. घट, घट म्हणजे शरीर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्यांच्या हृदयात संशय असतो त्यांच्या हृदयात रामाचं आगमन होत नाही. राम आणि रामप्रेमी दास यांच्यामध्ये तृणाचा सुद्धा संचार होऊ शकत नाही. संसारी मनुष्याच्या चित्तात अनेक संशय असतात. राम आहे की नाही याविषयीच त्यांचं चित्त दुविधेत पडलेलं असतं. विषयभोग प्रिय वाटत असल्यामुळे तो रामावर प्रेम करू शकत नाही. मग रामावर त्याचा विश्वासही नसतो ना. संशयात्मा विनश्यती असं भगवंतही म्हणतात. पण रामावर ज्यांचा विश्वास आहे त्याच्या मनात प्रभूच्या अस्तित्वाविषयी शंकाच राहत नाही. तो संशयाला देखील नाहीसं करून टाकतो. रामस्नेही दास आणि राम यांच्यात अद्वैत होतं, त्यामुळे त्यांच्यात तृणाचा सुद्धा संचार होत नाही असं कबीर सांगतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ज्या देही संशय राहतो राम नसे त्या देही. राम प्रेमी अन रामामध्ये तृण संचारही नाही. ज्या देही संशय राहतो राम नसे त्या देही. राम प्रेमी अन रामामध्ये तृण संचारही नाही.
पुढचा दोहा पंधरावा ऐकूयात.
स्वार्थ को सबको सगा सब सगला ही जाणी. बिन स्वार्थ आदर करे सो हरि की प्रीति पिछाणी. स्वार्थ को सबको सगा सब सगला ही जाणी. बिन स्वार्थ आदर करे सो हरि की प्रीति पिछाणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पिछाणी, पिछाणी म्हणजे ओळख, पहचान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. स्वार्थ जर असेल तर मनुष्य सर्वांचा नातेवाईक होतो. स्वार्थामुळे सर्वजण भगवंतालाही ओळखतात, परंतु जो स्वार्थाशिवाय आदर करतो तीच तो हरिभक्त असल्याची ओळख आहे. स्वार्थाशिवाय भगवंतांवर प्रेम हे हरिभक्ताचंच फक्त लक्षण आहे. या भक्ताच्या शुद्ध चारित्र्याचा निकष आहे. विषय प्रवृत्ती स्वार्थपरच असते. स्वार्थ जर साधत असेल तरच विषयी लोक एकमेकांच्या जवळ येतात. एखाद्याकडून आपला स्वार्थ साधत असेल तर सर्वच लोक त्याला आपला मानतात, नाहीतर नाहीतर त्याचा त्याग करतात. भक्त मात्र सर्वांचाच आदर करतो, कारण त्याच्या मनात स्वार्थ नसतो. आता आपण मराठी साखी या दोह्यावरची ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
स्वार्थाने प्रेरित लोक ते आदर करीती जाण. स्वार्थ नसूनही करीतो आदर असे भक्त लक्षण. स्वार्थाने प्रेरित लोक ते आदर करीती जाण. स्वार्थ नसूनही करीतो आदर असे भक्त लक्षण.